सापाचं नाव जरी काढलं तर अनेकांना घाम फुटतो. जंगलात, खेडेगावात दिसणारा साप हल्ली शहरी भागात देखील स्पष्टपणे आपल्याला पाहायला मिळतोय. तर पावसाळ्यात तर अनेकदा सापांचा धोका अधिकच वाढत असतो. अनेकदा आजूबाजूच्या परिसरात अनेकांच्या घरात देखील साप शिरत असतात. यातले काही साप विषारी देखील असतात आणि त्यांनी दंश केला तर त्यामुळे जीव देखील जाऊ शकतो. त्यामुळे भले भले लोक सापासारख्या विषारी प्राण्याला घाबरतात आणि सापाचा विषय जरी निघाला की तिथून धूम ठोकून पळून जातात. सध्या असाच एक व्हिडिओ viral होत आहे, ज्यामध्ये एक चिमुकला सापाबरोबर अक्षरशः खेळताना दिसतोय. सोशल मीडियावरती सापाचे अनेक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर केले जात असतात, पण सध्या viral होत असलेला हा व्हिडिओ लहान मुलाचा चांगला चर्चेत आलेला आहे. लहान मुलाचा हा व्हिडिओ पाहून तुम्हाला देखील धक्का बसेल, तुमचा देखील थरकाप उडल्याशिवाय राहणार नाही. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय की एक लहान मुलगा थेट सापाबरोबर खेळतोय. चिमुकल्याच्या समोर भला मोठा साप असून देखील तो तिथेच बसून त्याच्याशी मस्ती करताना आपल्याला तो पाहायला मिळतोय. एवढंच नाही तर मस्ती करता करता तो सापाला तोंडात काय घेतोय, त्याच्याजवळ काय जातोय, लहान मुलाचा हा पराक्रम पाहून अनेकांना घाम फुटलाय. हा viral झालेला व्हिडिओ viral इंडिया ऑफिशियल नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला असून एक लाखापेक्षा जास्त लोकांनी हा व्हिडिओ पाहिलाय. बाळा, साप आहे तो, थोडं तरी घाबर. मुलाची करामत पाहून सापाला देखील धडकी भरेल असे या व्हिडिओला कॅप्शन देण्यात आलेले आहे. दरम्यान ही नेमकी घटना कुठे घडली आहे हे अद्याप समजू शकलेले नाही. यावर विविध अशा नेटकरी प्रतिक्रिया व्यक्त करताना म्हणतायत, एका युजर्सनं म्हटलंय संपूर्ण साप समाज याला घाबरला असेल. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलंय अरे जर तुला तो चावला तर तू राहणार नाहीस. तर तिसऱ्या युजर्सनं म्हटलंय अरे जीव जाईल त्याचा, त्याचे पालक कुठे आहेत? तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.